प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या मुरंबाच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही किचनमध्ये काम करत असते, पण तिचं आज काही लक्ष लागत नसतं, कारण ती एकच विचार करत असते की काल मला रेवाने जे चॅलेंज दिले ते खरोखर आज होईल का? कारण रेवा जेव्हा जात असते तेव्हा रमा तिला मुद्दामून म्हणते की काय गं, इतक्या रात्रीची तू बाहेर जात आहेस, खूप मजा येत असेल ना तुला? आणि रमाने एक प्रकारचं तिला टॉन्ट मारलेला असतो आणि रेवा तिला म्हणत असते की तुझं चॅलेंज मी आज पूर्ण केलेलं नाही आहे, पण उद्या मी अक्षयच्या ऑफिसमध्ये जाणार आहे आणि त्यामुळेच मी आता ते चॅलेंज पूर्ण करणार आहे की सर्व स्टाफसमोर मी अक्षयला किस करणार आहे. त्यामुळेच रमाला इकडे खूप वेगळंच फील होत असतं की खरंच असं रेवा करेल का म्हणून. आता सीमा तिथेच असते आणि मग रमाचा असं चेहरा पाहून सीमा म्हणते की काय गं रमा, तुला काय झालं आता? तेव्हा रमा म्हणते की मला खूप टेन्शन आले, मला जरा एक काम आहे, मी बाहेर चालली. तेव्हा सीमा म्हणते की कुठे, मला तरी सांग कुठे चालली आहेस तू? मग आता रमा म्हणते की आई, मला तुमच्याशी बोलायचं आहे. काल रेवाने माझ्याकडून असं चॅलेंज केलं आहे की ती सर्वांसमोर ऑफिसमध्ये जाऊन स्टाफसमोर अक्षयला किस करणार आहे. तेव्हा सीमाला तर लाजच वाटते. सीमा म्हणते की हे काय आता, असं कसं म्हणू शकते रेवा? तेव्हा रमा म्हणते की हो आई, मला जळवण्यासाठी तिने हा प्लॅन केला, तेव्हा आता मी काय करू? सीमा म्हणते रमा थांब, अक्षय पण आता ऑफिसला जायला निघत असेल, आपण दोघींना त्याच्यासोबत गाडीमध्ये जाऊया आणि त्याला सांगू की आपलंही काहीतरी काम आहे. मग आता इतक्यात अक्षय तयारी करून हॉलमध्ये येतो आणि मग तो आवाज देतो की झाला का माझा डबा, निघू का मी आता? लगेच रमा घाईघाईनेच डबा घेऊन येते आणि अक्षयच्या हातामध्ये देते. अक्षय म्हणतो आई चल मग आता मी निघतोय. तेव्हा सीमा म्हणते अरे थांब ना अक्षय, ऐक जरा, अरे माझे जरा काम होतं तिकडे तुझ्या ऑफिसच्या इकडे, तर मी येऊ का? अक्षय म्हणतो नाही नाही. मग सीमा म्हणते ऐक ना, रमाला घेऊन जाणार आहे, रमाला पण यायचं आहे तुझ्या ऑफिसमध्ये. अक्षय म्हणतो ऑफिसमध्ये आणि रमाला, रमाला कशाला यायचं आहे माझ्या ऑफिसमध्ये, मी नाही घेऊन जाणार. मग सीमा म्हणते अरे असं काय करतो, तिला यायचं येऊ दे ना, तिचं काहीतरी काम आहे. अक्षय म्हणतो काय काम आहे सांग मग. तेव्हा रमा म्हणते की माझं ऑफिसमध्ये नाही पण ऑफिसच्या बाजूला काम आहे. लगेच अक्षय तिला चिडवतो आणि म्हणतो की अच्छा, म्हणजे ऑफिसच्या बाजूला तुला अस्मितला भेटायला जायचं आहे, मग खरं खरं सांग ना, तू अस्मितला भेटायला चालली आहे, ती कशाला लपवतेस? तेव्हा रमा म्हणते बरं तसं समजा, पण प्लीज मला तुमच्यासोबत घेऊन चला. आता सीमाने रिक्वेस्ट केल्यामुळे अक्षय म्हणतो बरं ठीक आहे, बस गाडीत. आता रमा आणि अक्षय निघाले आहे ऑफिसला जायला. तर पुढे आता असं बघायला मिळतं की अक्षय आणि रमा गाडीमध्ये बसून जात असतानाच इकडे रमा मुद्दामून त्याला जळवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते की लग्न ठरल्यापासून मी जरा जास्तच आनंदात असते. तिला आता इथे अक्षयला जळवायचं असतं म्हणून ते असं नाटक करत असते आणि म्हणते की आता खूप मजा येणार आहे, शॉपिंग तर जोरात झालेले आहे. अक्षय म्हणतो की हो का, तुला तर खूप आनंद झाला आहे आणि अस्मी तुला शोभतो, अस्मीसारखाच मुलगा तुला हवा होता ना. मग रमा म्हणते का तुम्ही नाही आहे का खुश रेवामध्ये? आता अक्षयला इकडे सत्य सांगायचं नसतं, तो म्हणतो हो आहे ना, अरे लहानपणापासून ती बिचारी अशी अनाथासारखी वागत आली, त्यात तिची काय चुकी आहे? तिच्या घरच्यांमुळे ती अशी एकटी पडली ना आणि आपण तिला आधार दिला. मी लहानपणापासून तिला ओळखतो. एवढं सगळं असून पण बघ ना रमा किती शिकलेली आहे ना ती, आणि तिचं राहणीमान तर एकदम मॉडर्न लुकसारखं आहे. मग अशी बायको कोणाला नको असेल? रमा, मी रेवाबरोबर लग्न करणार आहे आणि असंही ती इतकी मॉडर्न लुकसारखी राहते, तिचं बोलणं राहणीमान मला खूप आवडतं, असं आता अक्षय मुद्दामून रमाला जळवण्यासाठी बोलत असतो आणि रमाचा तर चेहराच पडतो. पण इथे ती म्हणते की मग तुम्ही जर रेवामध्ये खुश आहात तर मग मी सुद्धा अस्मितबरोबर खुशच आहे आणि मी त्यालाच भेटायला चालली आहे. तेव्हा तर दोघं एकमेकांना चिडवत चिडवत आता शेवटी ते ऑफिसमध्ये पोहोचतात. इकडे आलेलं असतानाच आता ती अक्षय हा ऑफिसमध्ये निघून जातो, तर रमा ही बाहेरच विचार करत बसलेली असते की आता कधी रेवा येईल आणि कधी मी त्यांचा तो सीन पाहिल, खरोखर असं होईल का त्याला, तिला खूप चिंता वाटत असते. पण पुढे आता तिला रेवाने व्हिडिओ कॉल केलेला असतो. मग तिच्या लक्षात येतं की अरे रेवा तर माझ्या आधी ऑफिसमध्ये आली आहे, पण ही आली कधी? आता तिला खूप असं वेगळंच फील होत असतं, कारण जेव्हा तिने रेवाने जेव्हा रमाला चॅलेंज केलेलं असतं तेव्हाच तिला माहिती असतं की रेवा हे खरोखर चॅलेंज पूर्ण करण्यासाठी ऑफिसला येणार आहे आणि म्हणूनच ती अक्षयच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तर पुढे आता रेवाला ऑफिस व्हिडिओ कॉल केल्यानंतर तो रमा उचलते आणि मग रमा म्हणते तू माझ्याही पहिले, म्हणजे असं मनातल्या मनात म्हणत असते की तू माझ्या पहिले इथे पोहोचलीच आहेस, आली कधी आणि कसं काही घरातून बाहेर निघाली, रमाला कळतच नसतं. मग आता रेवा म्हणते की तुला बघायचं आहे ना मी अक्षयला किस करणार आहे ते बघ. मग व्हिडिओ कॉल चालू असतो आणि रमा इकडनं सर्व काही पाहत असते. अक्षय आता त्या कॅबिनमध्ये जातो तर लगेच रेवा ही प्रेमाचं नाटक करायला लागते आणि म्हणते की अरे अक्षय हे बघ मी तुझ्यासाठी फुलांचा गुच्छ आणलाय. लगेच रेवा ही अक्षयला फुलांचा गुच्छ देते. अक्षय म्हणतो अरे आज काय खास आहे, तू मला फुलांचा गुच्छ का दिलास? तेव्हा रेवा म्हणते की अरे आपलं लग्न होणार आहे आता काही थोडे दिवसच राहिले आहे तर म्हणून. मग अक्षय म्हणतो अच्छा म्हणून तुम्हाला फुलांचा गुच्छ दिलास का, बरं ठीक आहे. आणि अक्षय खूप आनंदी होतो, म्हणजे नाटक असतं रेवाला दाखवण्यासाठी. पुढे रेवा म्हणते की अक्षय अरे बघ ना कोणीच नाही आहे, थोडा वेळ माझ्यासोबत वेळ घालवतोस का? तेव्हा अक्षय म्हणतो अगं आपण ऑफिसमध्ये आहोत आणि ही कॅबिन आहे आणि सकाळी सकाळी तुझं काय नाटक चाललंय रेवा, मला काम करायचं आहे, साईडला हो. पण रेवा मुद्दामूनच त्याला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असते, कारण व्हिडिओ कॉल चालू असतो आणि तिला असं झालेलं असतं की मी कधी अक्षयला किस घेईल आणि रमाला जळवेल, म्हणून रमासुद्धा इकडनं खूप बारकाईने पाहत असते की अक्षय खरोखर तिला प्रतिसाद देतोय का. तिलाही हे पाहून खूप जळण होत असते. आणि त्यानंतर रेवा ही अक्षयला जवळ करत असते, मात्र अक्षय तिला दूर लोटत असतो. त्यानंतर अचानकच तिथे आता त्यांना CCTV फुटेजचं जे काही सत्य असतं ते समोर आणणारा तो माणूस तिथे आलेला असतो आणि तो माणूस आता अक्षयला मध्ये जाऊन डिस्टर्ब करत म्हणतो की सर तुम्ही मला जे CCTV footage काढायला लावलं होतं ना ते मिळाले मला, तेव्हा तर तुम्ही बघताय का? आता इकडे नेमकी रेवा समोर असल्यामुळे अक्षय खूप घाबरतो आणि त्याला धक्काच बसलेला असतो की आता काय बोलणार पुढे.
तो म्हणतो, हो ते CCTV footage ना, हो आहे माझ्या लक्षात, पण आता कसं आहे ना, मी जरा कामात आहे आणि मॅडम पण आलेले आहेत ना आज, माझी होणारी बायको आहे, त्यामुळे एक काम करा ना, ते CCTV footage मी नंतर बघतो, तुम्ही जरा बाहेर जाता का, कारण तुमच्यामुळे आम्हाला डिस्टर्ब होते, खूप महत्त्वाचं काम चाललं आहे आमचं. असं म्हणून अक्षय त्या माणसाला बाहेर पाठवून देतो. पण तो माणूस तरीही जायला तयार नसतो. तो म्हणत असतो की साहेब एकदा ऐका, तुम्हीच मला खूप घाईघाईने हे फुटेज काढायला लावलं होतं, पण तुम्हाला आता वेळही नाही आहे बघायला. तरी अक्षय म्हणतो की नाही, आता सध्या मी वेगळ्या कामामध्ये बिझी आहे, तुम्ही बाहेर जा. आता तो बाहेर येत असताना तिथे आता रमा असते. रमा त्या माणसाला पाहून म्हणते की काय झालं, आतमध्ये कोणी आहे की नाही? तेव्हा तो माणूस म्हणतो की मॅडम, अहो या सरांनीच मला CCTV footage काढायला लावलं होतं, तेही इतकं इमर्जन्सी की मी ते घेऊनही आलो आणि आता सरांना दाखवते ते सरांना वेळ नाही आहे. रमा म्हणते आलं आहे माझ्या लक्षात आहे. तेव्हा आता ते CCTV footage कसलं आहे असं रमा विचारते. तर तो माणूस म्हणतो की ज्या दिवशी अक्षय सरांचा ॲक्सिडेंट झाला त्या दिवसाचं हे फुटेज आहे आणि त्याच्यामध्ये आता सर्व पुरावे समोर आलेले आहे. आता मात्र ही गोष्ट ऐकून रमाला धक्काच बसतो. रमा म्हणते खरंच का, मग ठीक आहे चला मला पाहायची ही फुटेज दाखवा. म्हणून आता तो माणूस आता रमाला ते फुटेज चालू करून देतो आणि रमा ते पाहत असते. तर प्रेक्षकांनो पुढे आता रेवाचा चेहरा हा बंद असतो, म्हणजे झाकलेला असतो रुमालाने, पण तिच्या चालण्या बोलण्यावरून, तिच्या त्या राहणीमानावरून रमाने तिला ओळखून घेतलेलं असतं. म्हणजे रमा म्हणते की अच्छा, म्हणजे अक्षयचा अपघात हा रेवाने केला, त्यांना टेरेसवर ढकलून, मला माहिती आहे हे रेवाच करू शकते आणि माझा पूर्णपणे हा संशय रेवावरच होता, पण ठीक आहे आता पुराव्यासकट रेवाला कसं अडकवायचं हे मीच बघते, असं म्हणून आता तिने चॅलेंज घेतलेलं असतं स्वतःचंच. तर पुढे आता रेवा ही सारखं सारखं अक्षयला जवळ ओढत असते आणि अक्षय तिला लांब, तिच्यापासून लांब जात असतो. तर असं बराच वेळ होत असतं, पण किस घेणं काही होत नाही. आणि त्यानंतर आता इकडे रमा ते CCTV footage पाहिल्यामुळे तिला खूप भीती वाटत असते आणि ती तिथून निघून जाते. आता तो माणूस पुन्हा अक्षयकडे येतो आणि म्हणतो की सर आता तरी फ्री आहात का तुम्ही? अक्षय म्हणतो बोला ना. मग आता हे पेनड्राईव्ह पाहणार आहात का तुम्ही? तेव्हा आता रेवा नसते, पण अक्षयला नंतर तो माणूस असं म्हणतो की आत्ता मगाशी एक मॅडम आल्या होत्या आणि त्या मॅडमने सुद्धा हे फुटेज पाहिलं. तेव्हा आता त्या मॅडमला खूप मोठा धक्का बसला. तेव्हा अक्षय म्हणतो काय, म्हणजे रमा इथे आली होती, रमा कॅबिनमध्ये आली होती का? तो माणूस म्हणतो हो, त्या मॅडम आल्या होत्या, त्यांनी ते फुटेज पाहिलं. तेव्हा अक्षयला अजूनच धक्का बसतो. अक्षय म्हणतो की रमा इथे कशाला आली असेल, काय चाललं आहे रमाचं, कुठल्या प्लॅनमध्ये आहे ती? तेव्हा आता अक्षय ते फुटेज पाहतो आणि मग अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो म्हणजे माझा संशय खरा ठरला, मला माहीत होतं हे माझा अपघात हे रेवानेच केलेला आहे, तेव्हा आता हे सर्व मी लपवून ठेवलं सगळ्यांपासून, असं त्या माणसासमोर म्हटल्यावर तो माणूस म्हणतो की सर तुम्हाला जर माहिती होतं की हे सर्व रेवाने केलं आहे, मग तुम्ही हे फुटेज मला का काढायला लावलं, याच्यामागे काय आहे? तेव्हा अक्षय म्हणतो की हो याच्यामागे खूप गोष्टी आहे आणि माझी काही स्मृती गेलेली नाही आहे, मला सर्व आठवतं आहे, मी नाटक करत होतो आणि दुसरं म्हणजे हे फुटेज मी अजून घरात कोणालाच बोलवलं नाही आणि मला रमाला पण बोलायचं नव्हतं, कारण सत्य हे बाहेर आणण्यासाठी मला पुरावे हवे होते आणि आता मला ते मिळाले, तेव्हा आता मी रेवाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार. तर प्रेक्षकांनो खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पुढे आता रमा ही घरी आल्यावर आई आजी तिला म्हणतात, काय गं रमा, तुला तुझं घर नाही आहे का? सारखं यायचं जायचं यायचं जायचं. तेव्हा आई आजींचा रमाला खूप राग येतो. ती म्हणते की असं कसं म्हणताय आजी तुम्ही, इथे मी कामं पण करते. तेव्हा आई आजी म्हणतात की जरा घरी जाऊन बघ घरची काय हालत आहे ती. तेव्हा रमा आता रागानेच घरी जाते. तर तिच्या लक्षात येतं की आई आजीने गुंड पाठवून कावेरी आणि मंगलाच्या घरावरती हल्ला केलेला असतो आणि त्यांनी त्या गुंडांनी सर्व भांडे वगैरे पाडून दिलेले असतात खाली. तर प्रेक्षकांना रमाला हे पाहून धक्काच बसतो. तर आता पुढे त्यांना धमकवण्यात आलेलं असतं की जोपर्यंत रमा आणि अक्षयचं लग्न होत नाही तोपर्यंत आम्ही असेच तुमच्या घरावरती हल्ले करत राहणार आणि त्यामुळेच रमाच्या घरचे खूप घाबरलेले आहेत. प्रेक्षकांना रमासमोर द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे. एकीकडे अक्षयवरचं जीव लावलेला पाहून दुसरीकडे अस्मितशी लग्न करण्याची तिच्यावर अट घालण्यात आलेली आहे. हा गुंता कसा सोडवणार आहे, रमा याच्यातून कशी बाहेर पडेल हेच आपल्याला पाहायचे आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहत राहा मुरंबा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.